आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीत नांदूर नाका परिसरात 22 ऑगस्ट 2025 रोजी पायावरून गाडी गेल्याच्या किरकोळ कारणावरून झालेल्या हाणामारीत राहुल संजय धोत्रे या युवकाचा उपचार दरम्यान मृत्यू झाला होता. हल्ला करणारे फरार होते. याबाबत आडगाव पोलीस ठाण्यात हत्याचा गुन्हा दाखल झाला होता. आरोपितांचा शोध घेण्यासाठी शोध मोहीम सुरू होती. नाशिक शहर गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पोलीस अंमलदारांनी अथक परिश्रम घेत होते. पोलीस हवालदार प्रशांत मरकड व मिलिंद सिंग परदेशी यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखालून वाडीवरे येथून संतोष बाळू मते वय 40 व स्वप्नील मदन बागुल वय 33, दोघे राहणार नांदुरगाव यांना जेरबंद करत पुढील कारवाईसाठी आडगाव पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, किरण सिरसाट, पोलीस हवालदार प्रदीप मसदे, विशाल काठे, मिलिंद सिंग परदेशी, प्रवीण वाघमारे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, योगीराज गायकवाड, संदीप भांड, नाझीम खान पठाण, रोहिदास लिलके, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, मनीषा सरोदे आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.